सर शा भ आज पहिलींच्या विद्यार्थ्यांवर डोक्यावर त्यांच्या ह्या भाजप सरकारने हिंदी कंपल्सरी लादलेली आहे त्या झेरची होळी आज आम्ही करीतो आहोत माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार ही जी भाजपची खेळी आहे हुकुमशाही आहे हे मोडीत काढण्यासाठी आज सर्व आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरलेलो आहोत त्यांच्या जे भाजप सरकारने जे हिंदी सक्तीचा झार काढलेला आहे त्या झारचे आज आम्ही होळी केलेले आहे त्यांनी लवकरात लवकर जर नाही हे केलं तर आम्ही अजून रोडवर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देतो